सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर्वात मोठी बातमी. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर्वात मोठी बातमी. सर्वात मोठी बातमी. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या.
त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. मी शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर्वात मोठ सर्वात मोठी बातमी. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. मोठी बातमी. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर्वात सर्वात मोठी बातमी. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. मोठी बातमी. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर्व सर्वात मोठी बातमी. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर्वात मोठी बातमी, शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर सर्वात मोठी बातमी, शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर्वात मोठी बातमी, शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर सर्वात मोठी बातमी, शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर्वात मोठी बातमी शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर्वात सर्वात मोठी बातमी शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. मोठी बातमी. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर्व सर्वात मोठी बातमी. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर्वात मोठी बातमी. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला पाहिजे, त्याला स्वतःला लपवण्यासाठी होता कामा नये, असंही अजित पवारांनी सुनावलं. सर्वात मोठी बातमी. शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करणारा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी काल मध्यरात्री मुसक्या आवळल्या. तब्बल सत्तर तासांच्या शोधमोहिमेनंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने गुनाट गावातून आरोपीला बेड्या ठोकल्या. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याप्रकरणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काल पुण्याच्या घटनेची सर्वांनी निषेध केला. नराधमाला अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. त्याला रात्री एक वाजता अटक केली. पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे. आज कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. त्यातून काय वस्तुस्थिती आहे हे निष्पन्न होईल, असे अजित पवार म्हणाले. मी सकाळी सीपींशी बोललो. आरोपीला काल रात्री एक वाजता ताब्यात घेतलं. चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पण चौकशी सुरू असताना आरोपी हा इकडे गेला, तिकडे गेला असं मीडियावाले चालवतात. जी विकृत व्यक्ती असते तिला पकडण्यासाठी वेगळ्या बातम्या दिल्या तर अमुक राज्यात अमुक व्यक्ती गेली, राज्यात गेली, जिल्ह्यात गेली असं सांगितलं जातं. मात्र अशा बातम्या देताना तारतम्य बाळगलं पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा विकृत आरोपी फायदा घेऊ शकतात, असे म्हणत अजित पवारांनी मीडियालाही फटकारलं. तसेच आम्हीही राजकीय लोकांनी तारतम्य ठेवलं पाहिजे. दोषीला पकडण्यासाठी बातम्यांचा उपयोग झाला, त्याला स्वतःला लपवण्यासाठी नये असं.